नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी Holi स्पेशल puranpoli घेऊन आली आहे. तर ती कशी बनवली ती बघा. आधी मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली, चांगली धुवून घेतली दोन तीन वेळा आणि त्याच्यात पाणी घालून ते दोन तीन तास भिजत ठेवलेली आहे. एका बाजूला मी टोपामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि ते पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर
ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी त्या चण्याची डाळ घातलेली आहे, जी भिजवलेली दोन तास आहे ती. भिजवली कशाला आहे म्हणजे तर डाळ लवकर शिजते पण आणि गॅसही कमी जातो. आणि एका बाजूला मी छोट्या टोपामध्ये अर्धी वाटी तेल घातलेलं आहे, तो उक गरम करायला ठेवला आहे. गरम करायचं कारण की मी ही वेगळ्या पद्धतीत पुरणपोळी करते, तेलाचं मोहन टाकून. तर अडीच वाटी मैदा घेतला आहे. तुम्ही जास्त घेतला मैदा तर थोडं तेलाचं प्रमाण वाढवा. आणि मैदा अडीच वाटी, त्याच्यामध्ये हळद अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ चवीनुसार हे घालून घ्या. मिक्स करून नंतर त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घाला. ते चांगलं मिक्स करून त्याच्याशी हातामध्ये मुठली व्हायला पाहिजे, असं गोळा व्हायला पाहिजे. गोळा झाल्यानंतर ते पीठ व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यानंतर ते पाणी घालून ते चांगलं मळून घ्या आणि गव्हाच्या पिठापेक्षा जरासं मऊ मळा, कणकेपेक्षा. त्याच्यानंतर मी त्याच्याबरोबर पुरणपोळीबरोबर खायसाठी खोबऱ्याचा रस केलेला आहे. काही काही जण दुधाबरोबर खातात, आमच्या कोकणामध्ये आम्ही खोबऱ्याच्या रसाबरोबर खातो. तर ती कसं बनवलं आहे, खोबऱ्या घेतल्या आहे अर्धी वाटी, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं अर्धा चमचा आणि थोडंसं हळद घातलेली आहे. ते सगळं वाटून त्याचा रस काढून घेतला आहे आणि गूळ घातला आहे चवीप्रमाणे, थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं मीठ हे घालून सगळं मिक्स करून हे खोबऱ्याचा रस तयार आहे पुरणपोळीबरोबर खायला. आता चण्याची डाळ पण शिजलेली आहे, हाताने दाबून बघा तर ती झालेली आहे. त्याचं पाणी काढून घ्या. कढईमध्ये एक चमचा तेल घालून अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घ्या. ते फक्त अर्धी वाटी गूळ आहे ना तो साईडला काढा, म्हणजे पूर्ण अर्धा किलो घालू नका. आणि मग ती जी चण्याची डाळ शिजलेली आहे ती घाला त्याच्यामध्ये. घालून झाल्यानंतर ती चांगली मॅश करून घ्या आणि त्याचं पाणी सुकवून घ्या. पाणी सुकायला आलं की त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर घाला. जायफळ असेल तर जायफळची पावडर घातली तरी चालेल, मी वेलची पावडरच घातलेली आहे. आणि ते चांगलं पाणी सुकवून मॅश करून घ्या. झाल्यावर माझ्याकडे पुरणची चाळणी आहे, त्याच्यावर मी ते पीठ चांगलं हे करून घेते, काढून घेते, त्याचं पुरण करून घेते. आणि किंवा तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरी चालतं, पण ह्याच्यावर केल्याने पुरणपोळी चांगली टम्म फुगते, मस्त फुगते. आणि आता ते एक तास जे पीठ मळून ठेवलेलं आहे त्याचे चांगलं ते पीठ मळून घ्या आणि त्याचे तुम्हाला जसे छोटे मोठे कसे गोळे करायचे तुम्ही त्या पद्धतीत करा. छोटे छोटे लाटा किंवा हाताने गोल केला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये पुरण घालून तुम्ही त्याचा गोळा तयार करून घ्या.
गोळा करून तयार तयार करून झाल्यानंतर पुरणपोळी साईडनी लाटा, मध्ये लाटू नका आणि जेवढी होईल तेवढी अलगद लाटा, अलगद हाताने. लाटून झाल्यानंतर तूप घेतलेलं आहे मी वरून लावायला. पुरणपोळी दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्या. अशा ह्या मी पुरणपोळ्या तयार केल्या आहे झटपट. ज्याला कुणाला पुरणपोळी येत नसेल तर ह्या पद्धतीत नक्की पुरणपोळी करा, नक्की तुम्हाला आवडेल. काही काही जण ते पिठामध्ये तेलामध्ये ते पीठ भिजवतात, ते कुणाकुणाला जमत नाही पातळ असल्यामुळे. तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की पुरणपोळी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मग मला सांगा कशी झाली ती पुरणपोळी. धन्यवाद.